नमो बुद्धाय, Jay Bhim मित्रांनो. Bhushan Gavai बहुजन समाजाचे, बुद्ध समाजाचे एकमेव, पहिल्यांदा पूर्ण भारत देशाचं न्यायालय त्यांच्या हातात गेले. आता जो काय न्याय असेल तो त्यांच्याकडून येईल आपल्याला. जो काय देशातला लॉ अँड ऑर्डर असेल तो सगळ्या देशाचा लॉ अँड ऑर्डर तो Bhushan Gavai यांच्याकडून ते आपल्यापर्यंत पोहोचेल. बाबासाहेबाचं स्वप्न आज साकार झालं. मूर्ती B R Gavai बनले भारताचे पहिले बौद्ध सरन्यायाधीश. बौद्ध समाजाचे पहिले सरन्यायाधीश बनले. आजचा दिवस संपूर्ण बहुजन समाजासाठी अभिमानाचा आणि ऐतिहासिक ठरला आहे. भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच एका बौद्ध व्यक्तीला सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश पदावर विराजमान होण्याचा मान मिळाला आहे. आदरणीय न्यायमूर्ती B R Gavai यांना मनपूर्वक अभिनंदन. ही निवड संपूर्ण समाजाच्या संघर्षाची, शिक्षणाच्या शक्तीची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीची जिवंत फलश्रुती आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या राज्यघटनेच्या मार्गावर चालत एका झोपडीतून निघालेला प्रवास हा सर्वोच्च न्यायालयाकडे न्यायशासनाच्या खुर्चीवर बसवला बसवण्यात आलेला आहे. झोपडीतून निघालेला माणूस हा सर्वोच्च न्यायालयाचा हेड झाला आहे, सरन्यायाधीश. सरन्यायाधीश पर्यंत पोहोचतो हीच आहे फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची पॉवर. झोपडीतला माणूस सरन्यायाधीश पदावर जाऊन बसतो हे पाहणं फक्त गौरवास्पदच नाही तर परिवर्तनाची ग्वाही देत आहे. म्हणजे परिवर्तन होताना आपल्याला फार दिसत आहेत. बहुजन समाजातले दोन हजार पंचवीसमध्ये खूप म्हणजे खूप असे I S I P S अशी भरती झालेली आहे. एवढी भरती याआधी कधीच झाली नव्हती. याआधी भरती झाले होते ते कोणाच्या झाल्या होत्या ते तुम्हाला माहिती नसेल, असेल, मला काय माहिती नाही, पण मी सांगतो. याआधी सगळ्यात जास्त भरत्या झालेल्या तीन टक्के समाजाचा, तर तीन टक्के कोणी माहिती तुम्हाला? ब्राह्मण. यांची सगळ्यात जास्त भरती तिथं दिसते तुम्हाला. I S, I P S, I A S जे जे मोठमोठे जिल्हा अधिकारी आहेत ना, जे जे मोठमोठे उच्च पदावर बसले आहेत ना, तिथे फक्त आणि फक्त ब्राह्मण समाजाचे दिसतात. बहुजन समाजाचे दिसतात पण एवढे नाही. पण दोन हजार पंचवीसमध्ये एवढे बहुजन समाजाचे स जिल्हा अधिकारी बनलेत, I P S झालेत, I S झालेत, I A S झालेत, जेवढे जिल्हा अधिकारी आहेत ते दोन हजार पंचवीसमध्ये निवड झालेले आहे. धनगर समाजातले म्हणा, बहुजन समाजातले म्हणा, मुस्लिम समाजातले म्हणा, प्रत्येक समाजातला माणूस तिथे I S, I P S, I A S अशा मोठमोठ्या पदावर जाऊन बसलेला आहे. आणि मुली पण जास्त प्रमाणात I S, I P S, I S या पदावर जाऊन बसले आहेत. ही कोणाची पावर आहे? दुसरी तिसरी कोणाचीच नाही, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची पावर आहे.
जर याचं संविधान नसतं, मनुस्मृती असती तर हे बसले असते का? I S, I P S, I A S आणि देशाच्या सर्वोच्च पदावर सरन्यायाधीश, न्यायमूर्ती सरन्यायाधीश या पदावर बसले असते? Bhushan Gavai नसते बसले. ही फक्त आणि फक्त भारतीय संविधानाची, डॉक्टर बाबासाहेबांची आणि सगळ्या महापुरुषांची पुण्य आहे, जे आपण आपले पूर्वज म्हणजे आपले जे बहुजन समाजातले मुलं बाळं जे शिकतायत, ते मोठमोठे होत आहेत, ते फक्त आणि फक्त बहुजन समाजातल्या महापुरुषांमुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरमुळे, आंबेडकरांमुळे आणि त्यांच्या राज्यघटनेमुळे, त्यांच्यामुळेच हे शक्य होताना आपल्याला दिसत आहे, बाकी कोणामुळेही नाही. न्यायमूर्ती गवई सर यांचं यांचं यश हे प्रत्येक बहुजनांच्या, बहुजन युवकाच्या स्वप्नांना नवी दिशा देणारे आहे. हा क्षण केवळ गौरवाचा नाही, तर ही नव्या पर्वाची सुरुवात आहे. आता कुठे वाटतं की भारतीय राज्यघटना ही पूर्णपणे सुरक्षित नाही, पण सुरक्षित आहे असं वाटतंय. ते कारण का? बहुजन समाजामुळेच ते एक होत आहेत. त्यांना कळत आहे कोण आपला आणि कोण परकं. त्याच्यामुळे बहुजन समाज एक होत आहे आणि राज्यघटना ही सुरक्षित, पूर्णपणे सुरक्षित न म्हणता नाही येणार, कारण राज्यघटनेची खूप चिरफाड केलेली आहे. पूर्णपणे सुरक्षित नाही, पण सुरक्षित आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहे, बौद्ध समाज जिवंत आहे, पूर्ण बहुजन समाज जिवंत आहे राज्यघटनेच्या संरक्षणासाठी, तोपर्यंत राज्यघटनेला काही होणार नाही. तर असंच एक राहा, एकीने लढा, शिक्षण करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. यामध्येच तुमची भलाई आहे. अर्ध शिक्षण घेऊन रस्त्यावर उतरू नका किंवा राजकारणामध्ये घुसू नका. पहिलं आपल्या स्वतःचं पोट भरा, परिवाराचं पोट भरा, नंतर समाजासाठी लढा. असं नाही की समाजासाठी लढू नका, समाजासाठी लढणं हे तुमचं कर्तव्य आहे. कारण मा बाबासाहेब बोलले, आपण ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाला आपण काही ना काही देणं लागतो. तर त्या समाजाला आपण, तो समाज कितीही हे असो, चुकीचा असो, आपल्या संगती कितीही चुकीचा वागो, तो आपल्या संगती कितीही चुकीचा वागो, पण आपण त्या समाजात जन्माला आलोय तर समाज जे मोठे झाले त्यांच्याकडे बघू नका, जे गरीब आहेत ना त्यांच्याकडे लक्ष द्या. तुम्ही बोलाल की आमच्या समाजात सगळे श्रीमंत झालेत, हे झाले, ते झाले, तसं नाही. तुम्ही ज्या गरीब परिस्थितीमधून बाहेर आलात ना, ती गरीब परिस्थिती दुसऱ्यांकडेही असते. असं नाही की तुम्ही बाहेर आलात तर तुम्ही पैसेवाले झालात, तुमच्या मागेही समाज आहे, तोही गरीब समाजच आहे. तर त्याला कसं प्रगतीपथावर नेता येईल याच्याकडे तुम्ही फार लक्ष द्या, एवढंच मी सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, Jay Bhim, जय शिवराय, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला बाय, भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.
मित्रांनो, एवढंच नाही तर त्यांच्या आईची सुद्धा इच्छा आहे की ज्या निवडणुका होत आहेत देशात, महाराष्ट्रात, राज्यात, जिल्ह्यात, शहरात जेवढ्या निवडणुका होत आहेत त्या बॅलेट पेपरनी व्हाव्यात, ई व्ही एम मशीननी न होता त्या बॅलेट पेपरनी व्हाव्यात. हीच सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या मम्मीची म्हणजे त्यांच्या आईची इच्छा आहे. Bhushan Gavai सर, तुम्हाला व तुमच्या परिवाराला तुम्ही सरन्यायाधीश झाल्याबद्दल मनापासून माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि अशाच पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. अभिनंदन Bhushan Gavai सर.